मी प्रवीण राजमाने आपलं सर्वांचं शेतीशास्त्र या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एका जबरदस्त अशा खताची माहिती पाहणार आहोत, जी की अतिशय आवश्यक आहे. सर्वसाधारणपणे शेतकरी मित्रांनो, आपण कपाशी पिकाला खत व्यवस्थापन करत असताना दहा सव्वीस सव्वीस किंवा डी ए पी असे मुख्य अन्नद्रव्ययुक्त जे काही खतं आहेत ते वापरत असतो. त्या खताशिवाय त्यांची वाढ तर अशक्यच आहे. परंतु तुम्हाला जास्तीच उत्पादन घ्यायचं असेल, त्याचबरोबर काही जर विकृती वाचू होऊन द्यायची नसेल तर तुम्हाला एक दुय्यम अन्नद्रव्य असणारं दुय्यम अन्नद्रव्य असणारे खत तुम्हाला मी सांगणार आहे की जे अतिशय महत्त्वाचं आहे आणि ते फक्त आपणाला पंधरा किलो ते पंचवीस किलो वापरायचं आहे. शेतकरी मित्रांनो, ते खत आहे तरी कोणतं? ते खत आहे मॅग्नेशियम सल्फेट. शेतकरी मित्रांनो, मॅग्नेशियम सल्फेट वापरल्याने तुमच्या कपाशी पिकाचं उत्पन्न भरघोस वाढतं, त्याचबरोबर लाल्या रोग येत नाही, पिवळेपणा जातो, त्याचबरोबर तुमची कपाशी हिरवीगार टवटवीत दिसते आणि तुमच्या उत्पन्नामध्ये वाढवण्यास मदत होते. आणि म्हणून शेतकरी मित्रांनो, मुख्य अन्नद्रव्याबरोबरच दहा सव्वीस सव्वीस डी ए पी किंवा पोटॅश बरोबरच तुम्हाला मॅग्नेशियम सल्फेट पहिल्या डोसाची वेळेस किंवा दुसऱ्या डोसाची वेळेस तुम्हाला पंधरा किलो ते पंचवीस किलो एकरी वापरायचंच आहे. शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्हाला आपला व्हिडिओ कसा वाटला लाईक करायला विसरू नका. त्याचबरोबर शेतीविषयक जे काही ग्रुप आहेत, आपले नातेवाईक आहेत, मित्र आहेत, त्यांना व्हिडिओ पाठवायला विसरू नका. आणि तुम्ही कोणत्या गावातून, कोणत्या तालुक्यातून तुम्ही आपला व्हिडिओ पाहताय ते सुद्धा कमेंट करायला विसरू नका.